एक क्षण डोळे मिटा आणि अशी कल्पना करा, आज स्वामी तुमच्या घरी आलेत. दार उघडताच समोर स्वामी उभे आहेत. शांत चेहरा, डोळ्यांत माया. ते आत येतात, कसलाही प्रश्न न विचारता तुमच्या बाजूला बसतात आणि हळूच म्हणतात, तू खूप काही सहन केलंयस आणि तरीही तू उभा आहेस. हेच तुझं खरं सामर्थ्य आहे. जे तुटलं ते तुला कमकुवत नाही, तर शहाणं बनवतं. जे झालं नाही त्यासाठी स्वतःला दोष देऊ नकोस, कारण योग्य वेळ नेहमी योग्य उत्तर घेऊन येते. स्वामी तुमच्याकडे शांत नजरेनं पाहतात आणि पुढे म्हणतात, आयुष्य तुला तोडायला आलं नाही, ते तुला घडवायला आलंय. त्या एका क्षणात मन हलकं होतं, श्वास शांत होतो आणि आत कुठेतरी नवी उमेद जागी होते.